पामलेला वास आला रे त्या गला साला. क्या बनाया था इसके पहले? कौन सा जूस बनाया था?
इसमें?
हाँ, बहुत बेकार टेस्ट लगा.
मेरे को क्या मालूम.
पूरा खट्टा खट्टा टेस्ट लगा.
उसको मालूम है.
साला जैसे कि चार दिन का हम्म, पामलेला दिया है मेरे को जूस. काम बघा यो, या भाईने पाच रुपयाला इथल्या धनिया कोथमीर घेऊन चालले, तिकडे वीस रुपयाला इकिला काय हो? काय शाला आहे काय पब्लिकला चुत्या बनवता रे तुम्ही? हा ना. चांगली दिसते का बॉडी? कमी झाली पोरींच्या टेन्शन मध्ये.
So hello guys, very good morning. स्वागत है तुमच्या सर्वांचा आपल्या चॅनल पर अजून एक नवीन वीडियो में. अ, तो गाइस, कैसे है सब लोग? अ, मस्त रहेंगे, अ, कुछ नहीं, मस्त ही होंगे. तो चलिए, अ, मस्त फ्रेश हो गया हूँ अभी जस्ट और नाश्ता कर रहा हूँ. नाश्ता मतलब ब्राउन ब्रेड और दूध और एप्पल मैं दिखा रहा हूँ. अ, दूध लिया है, ब्राउन ब्रेड है और एक एप्पल आणि बनाना किंवा ज्यूस. बनाना या तो जूस पियेंगे बाहर जाके. अ, पहले खा के लेते हैं, फिर बाहर जाके जूस पीते हैं. चलो, दाखवता हूँ मैं.
ओके, तर काय झालेलो आहे सामान वगैरे घेऊन आणि इकडं डाईटची तयारी चालू आहे. बनी चिकन घातले, मस्तपैकी भात घातले, तुम्हाला दाखवता. पातळ पातळ मस्त रसा अजून व्हायचा बाकी आहे आणि तिकडं मस्तपैकी भात घातलेला आहे.
ला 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 ला. चला आता जेव खा.
चिकन आणले तर सांगितल्याला काय करायचं ते काय नाही ते सांगायचं नाही.
मैंने उखरने को सांगा था, बोला था. मतलब मग बॉईल करायचा होता.
उकर. चिकन आणले तर बोलला का उकरलेलं बोलला.
मग चिकन आणले बोललो ना, उखराला सांगला होता.
मग तर मना का दुनिया उकरायला सांगला.
ठीक आहे ना, घातले ना.
आता खा.
हा.
चला निघालोय आता, सामान आला आणि मेरे को ना काय दिखा तुम लोग को दाखवता है. इधर मेरे को नीचे दस का नोट दिखा है. अ, बहुत भारी है ये, ऐसा ही देता है डाल के. कोई ना कोई लेगा, फुल मजा लेगा मैं. हाँ, कोई ना रुकेगा, किसी को दिखेगा तो. ये बाई को दिखा था लेकिन वो रुकी नहीं, <laughs> लेकिन स्लो हो गई थी वो. चलो चलो, मैं जाता हूँ अभी मार्केट में. पहिले थोडी मजा बघू कोणी घेतंय का नाही नोटी. रास लोक बघतात.
मी असा कॅमेरा लावता उलटा गाडीला कॅमेरा लावता, because कसं आहे माहिती आहे का, कोणी जर लफडा नको व्हायला बघला तर काय ह्यो असा असा करतं फसवाची कामा. बाबा अख्ख्या रोडमध्ये नोटा झाल्या.
या समजता वाटतं नकली आहेत त्या. ला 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 ला. शी, माझाच पचका झाला.
कोण नाही बघत. ओके गाईज, तर मस्तपैकी आता ज्यूस पियाला आलेलो आहे आणि वॉटरमेलन ज्यूस पिऊन घेऊया. Wow, very tasty. तुम्हाला टेस्ट करायचा आहे? लाईक करा, फॉलो करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला ज्यूस पाजता. तर चला ज्यूस वगैरे पिऊन आता सामान वगैरे घेऊन आल्या. सामान काही जास्ती नव्हता. या पनीर सॉस आणि टिश्यू पेपर वगैरे आहेत, ते दिले डिक्कीमध्ये टाकून. चला आता जाऊया धाब्यावर, सामान देऊया आणि येऊया आणि पहिले डाएट करू. तर गाईज मस्त चिकन झालेलं आहे आणि राईस घेतलेला आहे आणि चिकन घेतलेलं आहे. आणि चला हे चिकन आणि राईस खाऊन घेऊ आणि त्याच्यानंतर ताक पिणार मस्त थंडगार. बॉडी बनाने का काम. तर चला जेवण झालेलं आहे मस्त. आता घेतलेलं आहे जलजिरा आणि अमूल ताक.
याला जरा टेस्ट येतं जलजिरा टाकल्यावर.
चला अर्धा नंतर पिऊ, अर्धा आता पिऊ.
जाम थंड आहे, जाम थंड आहे, जाम थंड आहे. ठीक आहे चला पिऊन घेतो. तुम्ही काळजी घ्या, आराम करा. मी बी जाता नाही येता हॉटेलवर. होली खेळूया ना मुन्ना भाई, मुये मुन्ना मुन्नी होली खेळूया ना आता. ओके गाईज, तर आलो जिम मध्ये आणि मुन्नी नेहमीप्रमाणे चलते की अभि आजा भुंडा. याच्यानंतर काय दम नाही. बघ मी रेडी होली खेळायला. मार ना तू. ओके ओके गाईस, तर मस्तपैकी आता जिममध्ये आलेलो आहे आणि वर्कआउट करायला घेतलेलं आहे, शोल्डर मारायला घेतलेले आहेत. नेपाली एडिशन. अरे तो मार ना. बघू शकता तुम्ही याची आज लफडा झाले जीवन. अरे लाजू नको.
जरासं बाजूचं शूटिंग कर ना, जरासं मला बॉडी बघू दे ना.
गाईस, फॉर्म बघा. हे बघून जर तुम्ही शिकत असाल.
बस झालं. हा, लव you. तर गाईज, जिमवरनं येऊन आणि बारा वाजले, वाजून गेले आणि मी जेवण करायला घेतलेलं आहे. मस्तपैकी दाखवतो. तर दुपारी चिकन बनवलेला, तो खायला घेतलेला आहे, राईस घेतलेला आहे आणि ताक पिणार. आणि जर हे चिकन खाला नसता तर उद्या मला चिकन भेटला नसता. तर मी मस्तपैकी खाऊन घेता आणि आजची व्हिडिओ इथंच एंड करूया. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या, फॅमिलीची पण काळजी घ्या, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Love you guys, bye. ये रहा ताक, मस्तपैकी आता पिणार आणि झोपणार. So hello guys, very good morning. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. सो गाईज, कसे आहेत सगळी मंडळी? बरी आहेत का नाही? बरी असलीच पाहिजे. तर चला, कुठे चला, कुठेच नाही का चालू. आलो मी, अं, नाश्ता वगैरे केलेला आहे, दूध पिलेला आहे, अंडी खाल्लेली आहेत आणि ते सगळं करून आलेलं आहे. आता ज्यूस प्यायला, वॉटरमेलन ज्यूस रोजच्या प्रमाणे. <coughs> मेलो कपलो. हा, तर ज्यूस पियाला आलेलो आहे आणि जाणार सामान घ्यायला. सामान घेणार, मच्छी घेणार आणि सीधा परत ज्यूस पिणार आणि मग हॉटेलवर जाणार. दोन ज्यूस असं पिता मी रोज. तर चला, चॅनलला सबस्क्राईब करा न मग माझ्याबरोबर चला. Love you guys. Okay, चला, हे पैसे पकड आणि ह्यो आपला ज्यूस मस्त पैकी आता पिऊन घ्या. रुक रे, अभी दो सेकंड में पीता है, रुक, भाग मत. पामलेला वास आला रे त्या गलासाला.
हाँ,
क्या बनाया था इसके पहले? कौन सा जूस बनाया था?
इसमें
हाँ, बहुत बेकार टेस्ट लगा.
मेरे को क्या मालूम,
पूरा खट्टा खट्टा टेस्ट लगा.
उसको मालूम है.
साला जैसे कि चार दिन का हम्म, पामलेला दिया है मेरे को जूस. तोंड खराब झाला, शपथ तोंड खराब झाला. ओके गाईज, आलो आहे मस्तपैकी, मस्तपैकी आलेलो आहे सामान अं, घ्यावाला आणि मार्केटमध्ये जस्ट नाव एंट्री मारली आहे मैंने. अं, काय पाहिजे? I D पाहिजे का? ओके, I D. हे कशावर आहे? इंस्टाग्राम आहे का?
काम पच्चीस. चला, इंस्टाग्राम I D एक फॉलोअर्स वाढून घेतलेला आहे मी, जबरदस्ती फॉलो केलेला आहे. तर आता लिंबू विंबू घेतो मस्त. लिंबूचा भाव काय आहे बघायला लागेल, कारण की जाम गर्मी है और लींबू बहुत महंगा आ रहा है और बहुत छोटा छोटा आ रहा है, क्वालिटी थर्ड क्लास आ रहा है क्योंकि अभी धूप है. और ये हमारा बबलू चाचा, काय बरं आहे ना बबलू भाई?
हो, बरं आहे एकदम. काय तुम्ही लय दिवसात आले बघा.
लय दिवसातले आल्या, कारण की जाम बिझी आहे ना मीटिंगमध्ये. फार मीटिंग अटेंड करायला लागतात. I P L चालू आहे, खेळाडूंशी थोडा कसा त्यांना पार्टी वगैरेला बोलवायला लागतं, जरा रिफ्रेशमेंट त्यांना पण पाहिजे ना. तर चला आता घेता न जाता. लिंबू कैसा किलो है चाचा?
One hundred twenty rupees only one K G.
Only one K G one hundred twenty rupees. Okay, एक सौ बीस रुपये है क्या बोलते क्या इसको?
एक सौ बीस, एक सौ बीस.
ओके, क्वालिटी अच्छा नहीं है.
बोलो मॅडम, बीस का चार.
तर चला, वीस रुपयाचे चार लिंबू भेटतात आणि एकशे वीस रुपयाला किलो.
नाही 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 भाऊ, कमी बहुत कमी भेटणार नाही. एकशे साठ रुपये सकाळी सकाळी विकले, आता एकशे वीस रुपये.
हा, म्हणजे आता स्वस्त द्यायला घेतले ना, माल खपावा म्हणून.
तुमच्यासाठी वीस रुपये कमी केलंय.
हा का, चालेल, घे चल दे मग. चल आता काय चहा पीत बसले, अख्खा दिवस चहा पितं का?
थांब ना दोन मिनिटं. काय
आवरा उन्हान चहा कोण पितं? लिंबू सरबत. आवरा लिंबूचा दुकान आहे, लिंबू सरबत कर, लिंबू पी, आपला लिंबू सरबत पी.
सकाळपासून
आवरा मोठं मोठं लिंबू आहेत, एक पिल्ला का झाला एक सरबत.
दादा बोलो, बीस का चार, बीस का तीन.
चला घेऊ ना लिंबू पलू मच्छी मार्केटान. दालमुडी घ्यायची आज, दालमुडीची रेसिपी बनवतात जरा आज. ओके गाईस, तर मी आता दीपकच्या दुकानावर आले. दीपकचं काम बघा. यो या भाईने पाच रुपयाला इथल्या धनिया कोथमीर घेऊन चालले, तिकडे वीस रुपयाला इकिला काय हो. मस्त काम. <laughs> काय शाला आहे मार्केटच्या मार्केटमध्ये यांची शाला आहे.
बारीक बारीक डाल, ज्यादा बड़ा मत डाल. इकतालीस डालना मेरे को तो मेरे को एक दो, दो ऊपर का देगा.
हे जरा काय पब्लिकला चुत्या बनवता रे तुम्ही?
धंदा आहे, धंदा आहे मा.
हा ना, इथल्या दहा रुपयाने तिकडे लगे वीस रुपयाने किती हो.
आम्ही तर दहा किलो माल घेतो, दहा किलो बनवतो.
<laughs>
एक ऊपर दे, अभी तुम्हारे कितना होगा?
बाई एक फ्री पण घेतली.
हाँ, तीन तीन जोड़ी का हो गया.
एक पहले ले.
साठ और चालीस है, दो उबले के का और एक तीन तीन जोड़ी हुआ, तीन जोड़ी का पैसा बाकी है.
<laughs> डेंजर काम आहे रे, तुम्ही इथल्या इथं धंदा करता, पब्लिकला पका येडा बनवता रे.
पब्लिकला एडा नाही बनवत, पब्लिकला शाना बनवतो आम्ही.
हा ना, हा ना.
आमच्याकडे या, माल चांगला मिळेल तुम्हाला.
<laughs> मग मला देतो का धनिया?
हे कोणाला?
आता धनिया देतो का मला?
हा देतो दोन कांदा पात धनिया दोन्ही.
सस्तीवाली दे ना, मोठी गड्डी दहावाली,
मी येतो तिकडून तांदूळ घेऊन. दहा डॉलरची असा मग पूर्ण बोल, पूर्ण बोल.
दहा रुपयेवाली मोठी गड्डी आहे ती नाही का सकाळी दिली ती.
दहा डॉलरची देऊ का पाऊंडची देऊ?
डॉलर आहेत माझ्याजवळ, देऊ का? चार आण्याचे दहा डॉलर देता, उचलून आणता हो थैली घरच्या.
तुला कांदा किती लागेल?
दे असतील तर दे, दोन कांदे दे, एकच दे रे.
दोन का मोठाच देतोय.
<laughs> ओके चालेल चालेल.
कोथिंबीर एक दोन.
ये दस रुपया, वो दस रुपया, ओके बीस रुपये.
इसका हो गया अस्सी, इसका हो गया साठ, एक सौ चालीस, वन फोर्टी, एकशे चाळीस रुपये.
देने का भाव बोलो ना सर.
सर बोलला तर तुला दहा कमी.
<laughs> दादा.
दादा बोलला तर एकशे वीस.
Okay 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 bye bye.
okay guys, आलेले आहे मार्केटमध्ये आता, मस्त shopping वगैरे करतो आणि जातो. bye नाही, हाय हाय, आता आलोय मी.
Okay okay.
बरी आहेस ना?
ए इधर कर बाला, बाला इधर कर.
तू दिसशील. पकी भांडते, पकी भांडते, डेंजर भांडते. एखाद्या दारू पिणाऱ्या माणसाच्या पण डेंजर भांडते ही बाबा. फुल अख्खा मार्केट उठवते. <laughs> खरंच पिऊन येत एक नाईन्टी. डेंजर काम आहे. फुगा पित असेल, नाईन्टी विंटी नाही, फुगा पित असेल तू. ओके गाईज, तर चला आता निघालेले जिमला. ॲक्च्युली टेकच नाही घेतले ना, काय डाईट पण नाही झाली. अं, जरा गेलतो घरी न घरी बसलो होतो जरा, झोप बीप काढली, बहिणीच बहिणीस आलती तर नेटवर्कच नव्हता आणि टेक पण नाही घेतला न माझ्या तेवढं लक्षात पण नाही. आता जिमला चालल्या. अभी मैं पी रहा हूँ चार्ज, मैं थोड़ा सा चार्ज कर रहा हूँ मेरे को खुद को, क्योंकि कुछ खाल्लेला नाही. अं, फणसाचं घर खाल्ले ना वाटतं मी. हां, चला निघू आता जिमला. घे ना ए लालू. ओके गाईज, तर आता काही जास्त टाइमपास करीत नाही, पटापट वर्कआउट चालू करता. वेळ झालेला आहे फार. पहिला शिकारी आहे मनात बनवतात.
जय श्रीराम. भगवान.
जाएगा जाएगा अगर तू गलाएगा. गाइस, मेरी हिंदी जाम भारी है. दा मार आकाश, दा मार. पादू नको. कैसा फील हो रहा है सर?
ऐसा मेरे को ना ऐसा लग रहा है दिल ऐसा मुंह में आ जाए.
हाँ क्या? जीवन घे.
अब Chinese power.
Chinese power, Nepali power दाखव आता. चल बघू. एवढ्या पप्प्या पप्प्या कोणी घेतल्या गालावर?
उसका अलग स्टोरी है, अलग ब्लॉग में आएगी.
अलग स्टोरी दुसऱ्या ब्लॉग मध्ये. हा, ओके ओके. हा हा. अरे, जीवनमध्ये बेकार पावर आहे नेपाळच्या. काय खाऊन येते काय माहिती. गो.
येत नाही रे इथून बरोबर.
शक्ती बिक्ती नको, सगळी दुखायला लागली. बायसेप कसा मस्त दिसते का? चाललंय वर्कआउट मस्त. चांगली दिसते का बॉडी? कमी झाली पोरींच्या टेन्शनमध्ये जाम. पोरी कोणला हँडल करू, कोणला नाही हँडल करू. ओके, असं काहीच नाही विषय. लगीन जमत नाही म्हणून मला टेन्शन आले. तर आता मस्तपैकी आमच्या घरी भाग्याला ते चॉको बम आवडतात, तर चॉको बम घ्यायला आलो. लेने को आया हूँ. अभी थोडासा पेस्ट्री वगैरे लेता हूँ. काय शेट शेट जाम हसतं आजकाल. अं, चांगल्या दोन तीन पेस्ट्री पण टाक.
पेस्ट्री पण
हा, गोरवाल्या का चांगल्या टाक.
कुठली पेस्ट्री?
शिल्या नाही ना? खरा सांग.
नाही, फ्रेश आहेत सगळ्या, सगळ्या फ्रेश.
ताज्या आहेत ना? ठीक आहे, चॉकलेटच दे.
कुठली देऊ पण? चॉकलेट?
दे दोन तीन. लाईक करा, फॉलो करा, लव you. Okay guys, तर आलेलो आहे घरी, पोचलेलो आहे. तर रवा केकचा संपा झाले, तुम्हाला दाखवतो. रवा केक घेऊन आलेलो आहे, मस्त पैकी रवा केक लागतं अयंगार बेकर्समधून. आणि ते काय बघ्या खोल, हे चॉको बॉम्ब आणि ते पेस्ट्री. तुला पट्टा ना चॉको बॉम्ब?
चॉकलेटचं नाव.
मग काय, जाऊन दे आता, मी हाकलं तर खा मग आता. आणि इकडे बघू शकता केली आणि सफरचंदच भेटले मला, बाकीचं काय भेटला नाही फ्रूट. तर घेतलं आणि केली ना सफरचंद आता घेता, केली खाऊन पकी जोड घेता. आज तर जाम बेकार भूक लागले. चलो गाइस, आंघोळ करके जाता हूँ ढाबे पे. लाईक करा, फॉलो करा. आज दालमुडीची रेसिपी बनवायची होती, पण कुकनी आधीच बनवून ठेवले, त्याला मी फोन करायला विसरलो, लपटा होला आता. चलो असू दे.
राईस पेपर हल.
ओके चला, राईस पापड हल्ला आणि आता आलोय धाब्यावर आणि आता जेवण करायला घेतलेलं आहे. चिकन बनवलं आहे मसाल्यानं मस्त, आणि हा फ्राय अंडा आहे आणि भाकर आणि एक काकडी ले गया. क्या बोलता मदन? हां, एक वडा काकडी लेके आ. चला, एक वडा म्हणजे एक, ते तर असं जनरली समजत पण असेल तुम्हाला. चला आता जेवण करून घेतो काकडी आणि सलाड, थोडासा गाजर बी काट. लाईक करा, फॉलो करा. चला, सलाड आलेला आहे, चांगली भाकर खपल्यावर चिकनच्या बरोबर हाफ फ्राय अंडा एक नंबर लागतो. आमलेट खाऊन बघा तुम्ही पण, ट्राय करा, जाम भारी लागतो, स्पेशली सुका चिकन. अशी जर डाएट करत असेल ना तर कधी कटाला नाही ना डाएट करायला. नसा बघा नसा. चला मी घेता खाऊन, तुम्ही पण डाएट करा, लाईक करा आणि फॉलो करा. ओके गाईस, तर आलेलो आहे घरी, दूध बी पिलेलं आहे, दूध वगैरे सर्व पिऊन घेतलेलं आहे. चला आजचा ब्लॉग इथेच एंड करूया. लाईक करा, फॉलो करा, लव you guys. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जाम झोप आले. Love you, bye, take care.